वार्ड क्रमांक 17 मध्ये महाराज साहेब आणि नगराध्यक्षाचे उमेदवार अमोलजी मोहिते उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवर उपस्थित आहेत. मला वार्ड क्रमांक 17च्या बाबतीत महाराज साहेब थोडक्यातच मी बोलणार आहे, तुम्हाला जायचंय. पण वार्ड क्रमांक 17 मध्ये आतापर्यंत आम्ही तुमच्या माध्यमातून आणि तुमच्या आशीर्वादानं केलेली काम आहेत. सगळं काय केलंय हे तुम्ही केलंय. मग तर आम्ही तुमच्या मागं लागून महाराज साहेब हे काम करायचं ते काम करायचंय म्हणून हे सगळे कामं झालेली आहेत, महाराज साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत, हे सगळ्यांना माहीत असून दे. पाण्याची 36 कोटीची स्कीम आपली विलासपुरा गोळीबार आणि शाहूनगरची स्कीम 100% पुढच्या 2 महिन्यात ती पाण्याची स्कीम चालू होणार आहे. सगळ्यांना घरोघरी पाणी व्यवस्थित वेळेत मिळणार आहे. रस्त्याचे काम, लाईटची कामं, जवळजवळ माझ्या हिशोबानं 36 कोटी रुपयाचं काम रस्ते, लाईट, गटर आणि 37, 38 कोटी रुपयाची पाण्याची स्कीम या विलासपूर गोळीबारला एवढं काम महाराज साहेबांच्या माध्यमातून झालंय. माझा त्याच्यात पाठपुरावा असेल, माझ्याबरोबर माझी बहीण उभी आहे, निकमताई, पूनम निकमताई ह्या उभे आहेत. यांना बी माझ्याबरोबर 4 वर्ष झाले काम करते, तिला बी प्रचंड बहुमतानं आपण निवडून द्या. मला समोर बसलेल्या सर्व नागरिकांना एवढंच सांगायचंय, उपस्थित असलेल्या सगळ्यांना सांगायचंय, ज्येष्ठ असू दे, युवक असू दे, मी तुमचा छोटासा कार्यकर्ता आहे. मी नगरसेवक झालो तुमच्या आशीर्वादाने, 100% महाराजांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने नगरसेवक होणार आहे. पण मला एवढंच सांगायचंय, मी कायम कार्यकर्ता म्हणून राहील. नगरसेवक झालो म्हणून मला डोक्यात काही दोन शिंग येणार नाहीत, पण मी 100% मी विलासपूरचा आणि तुमचा, मी विलासपूरचा तुमचा फिरोज पठाण आहे. माझ्यात काही बदल होणार नाही. मी 100% विलासपूरच्या छोट्याच्या छोट्याच्या कार्यकर्त्याचं, नागरिकाचं, कुणाचंही कुठलंही काम सोडणार नाही. कुठल्याही गोष्टीला मी कुठल्याही गोष्टीला दुजोरा देत नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे, मी स्वतः उभा आहे. मी इतक्या वर्ष 4-5 वर्ष काम करतोय. मी समाजसेवक म्हणून काम करत होतो, पण मला उभं करण्यात हे माझे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या माध्यमातून उभं राहतो. काल काहीतरी मला गांधी मैदानावर ठोकलं गेलं, गांधी मैदानावर काहीतरी बोलला दादा, पण दादाला एवढंच सांगायचंय, माझ्या नेत्यानं मला धंदा तरी शिकवला, तुम्हाला कुठला धंदाच नाहीये, पण तुम्ही आमची माप काढताय, काढा दादा, आमचं काही म्हणणं नाही, पण माझ्या नेत्याने मला सक्षम केलंय. अमोल मोहितेसारखं बाळासाहेब खंदारे तिथं उदाहरण आहे. माझ्या नेत्यावर जो असल त्याची सक्षम परीक्षा सगळ्या गोष्टीचं, आर्थिक असू दे, राजकारणी असू दे, सगळ्या गोष्टीत माझे नेते करू शकतात. म्हणून ह्या जागेवर आम्ही जे उभे हे आमच्या नेत्यामुळे उभे.
आणि त्या दृष्टीनं आपल्याला निर्णय घ्यायचा आहे की आपल्याला जर आपल्या शहराची, आपल्या प्रभागाची अजून सुनियोजित पद्धतीनं जर प्रगती करायची असेल, जर नियोजनबद्ध विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण आज भारतीय जनता पार्टी ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, मी देवेंद्र फडणवीसांना बघितले, आपण जर आजचा विचार करत असलो तर त्यांचं नेतृत्व असं आहे की ते सातारचा पुढच्या 10 वर्षाचा विचार करत असतात की 10 वर्षामध्ये सातारला काय लागणार आहे, आज आपल्याला काय लागणार आहे, ह्याच्यापेक्षा आजचं तर तुम्हाला मिळणारच आहे, पण पुढचे 10 वर्षानंतर सातारची परिस्थिती काय होईल, सातारला काय लागेल किंवा सातारा जिल्ह्याला काय लागेल, ह्याचा विचार आणि ह्याचं प्लॅनिंग हे मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे असतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज आपल्याला एवढे देणारे मोठे नेते आपल्या मागं आहेत, तेव्हा आता आपण कमी पडून चालणार नाही. आपण आता किती घेऊ शकतो त्यांच्याकडनं हा प्रयत्न आता आपल्याला करायचा आहे. आणि त्याची पहिली पायरी जी आहे ही सातारा नगरपालिका भाजपमय करणं ही त्याची पहिली पायरी आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की सगळ्यांनी 2 तारखेला कुठलीही मनामध्ये शंका ठेवू नका, कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. कोण काय सांगतंय, कोणाची रिक्षा काय करते, काय उपयोग नाही. ते 2 तारखेनंतर रिक्षा पण बंद होत आहेत आणि ही जी आज उमेदवार म्हणून फिरतायत ही पण अपक्ष जी आहे ती बंद होणार आहेत. शेवटी अपक्षांचं किती असतं, आज अपक्षांची आपण बघतो की जिकडं गुलाल खोबरं तिकडं चांग भलं अशी अपक्षांची अवस्था असती. कुठेही त्यांना चौकट नाही, पक्षाचं काही त्यांना हे नाही, कुठेही धोरणं नाहीत, प्लॅनिंग नाही, नुसतं निवडणूक लढवायची म्हणून लढलो, वा निवडून आलो तर आलो, नाही आलो तर आपल्या कामाला लागलो, असे ही अपक्ष मंडळींचे असते. त्यामुळे त्यांच्याकडं लक्ष न देता आज आपण पक्षामध्ये काम करतोय. आज वर आम्हाला विचारणारे नेते आहेत, वर आम्हाला कोणतरी विचारणार आहे किंवा तुम्ही सातारमध्ये काय केलं, आपली सत्ता आली, लोकांनी भाजपला निवडून दिलं आणि त्याच्यानंतर सातारमध्ये तुम्ही काय केलं, तुम्ही कामं का झाली नाहीत, काय अडचण झाली सातारमध्ये, हे विचारणारे, त्यांना उत्तर द्यायला लागणारी नेते मंडळी आमच्यावर आहेत ज्यांना आम्हाला सांगायला लागतं. तेव्हा आज कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे किंवा आपण कुणाबरोबर जायचंय आणि आपला प्रभाग, आपलं शहर हे कुणाच्या बरोबर आपण द्यायचंय ह्याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला फक्त कमळ बघायचं आणि बटन दाबायचं. म्हणजे कमळ कोणाचं आहे, काय आहे, काही नाही, कमळ आणि बटन 3 मतं द्यायचीत आपण, अमोल मोहिते, फिरोज पठाण आणि पूनमताई, आणि तिन्ही ठिकाणी कमळाचं चिन्ह बघायचंय आणि बटन दाबायचं, एवढं लक्षात ठेवा. 100% ज्याचं फिरोजने इथं सांगितलं किंवा मी पुढच्या ह्याच्यामध्ये अमोल मोहितेंच्या माध्यमातून इथली राहिलेली पण विकास कामं पूर्ण करू, तर मी आपल्याला पण सांगतो की आज अमोल मोहिते असतील, फिरोजभाई असतील, पूनमताई असतील किंवा शेजारच्या आपल्या प्रभागातले आपले अण्णासाहेब मोरे पाटील असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की हा संपूर्ण आपलं सातारा नुसता आपलाच भाग नाही तर एक रोल मॉडेल आपलं शहर आपण करून दाखवू, एवढी नक्कीच ताकद आणि तयारी ही आम्ही केलेली आहे. फक्त आता आम्हाला गरज आहे की तुमची साथ आम्हाला मिळाली पाहिजे आणि भाजपचे सर्व उमेदवार हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आले पाहिजेत.